तर आम्हाला आरक्षण कसं मिळणार? जरांगे पाटलांचा बैठकीत मुख्यमंत्र्यांना सवाल. मराठा आरक्षणासाठी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीत बैठक झाली. या बैठकीला सरकारमधील मंत्री गिरीश महाजन, मंत्री शंभूराज देसाई, आमदार बच्चू कडू प्रत्यक्ष उपस्थित होते. तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सहभागी झाले होते. यावेळी जरांगे पाटलांनी सगळे सोयरे शब्दावरून सरकारला पुन्हा घेरलंय. जरांगे पाटील म्हणाले, मुख्यमंत्र्यांच्या शब्दाचा मान राखून उपोषण सोडलं तेव्हा चार आश्वासनं दिली होती. त्यात ज्यांची नोंद सापडली त्यांच्या पूर्ण कुटुंबाला आरक्षण द्यायचं, नोंद सापडणाऱ्या संबंधित नातेवाईकांना आरक्षण द्यायचं, तिसरे ज्याची नोंद सापडली त्याचे सगळे सोयरे, सगळे सोयरे याचा अर्थ ज्याच्याशी आपलं सोयरे होतं तो, पण आमच्या शब्दाचा गैरवापर करण्यात आला. सगळे सोयरे म्हणजे आईची जात लावली असा अर्थ लावण्यात आला. चौथे म्हणजे ज्याची नोंद सापडेल त्याला आरक्षण द्यायचं. नोंदी घेतल्या जात नाहीत, यातील दोन शब्दच घेतले नाहीत तर आम्हाला आरक्षण कसं मिळणार? फक्त नोंदी असणाऱ्यांना आरक्षणाचा लाभ देण्यात येतोय. त्र्यंबकेश्वरपासून काळाराम मंदिराकडे असलेले सगळे पुरावे घ्या. राजस्थानमधील भांडाकडे राजस्थानमधील भांटाकडे राजस्थानमधील भाटांकडे मराठ्यांच्या हजारो वर्षापूर्वीच्या नोंदी आहेत, तेही पुरावे म्हणून घ्या. शाळेच्या दाखल्यांवरती कुणबी म्हणून उल्लेख असलेल्या नोंदी आहेत, पण त्या नोंदी घेतल्या जात नाहीत, अशी खंत जरांगे पाटलांनी उपस्थित केली. मग मराठ्यांना कसा न्याय मिळणार? लातूर, धाराशिव, संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, परभणीतील बहुतांश गावांमध्ये कुणबी नोंदी शोधण्यात येत नाहीत. मग मराठ्यांना न्याय कसा मिळणार? सरकारनं समितीची नियुक्ती केली पण अधिकारी रेकॉर्ड देत नाहीत. हा अन्याय कुणाच्या सांगण्यावरून होतोय असा सवाल जरांगे पाटलांनी उपस्थित केला आहे.